नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग मिया हो आवया समाधान, पुसिले विश्वरूप ध्यान, आणि एके काळे त्रिभुवन गिळितूची उठिलासी. ज्ञानेश्वरीतील अध्याय अकरा, ओवी क्रमांक चारशे शेहेचाळीस. गीतेच्या दहाव्या अध्यायात भगवंतांनी आपल्या विभूती सांगितल्या. या विश्वात जिथं जिथं ईश्वरी प्रकाशाचा विशेष आविर्भाव झालेला आढळून येतो त्यांचा उल्लेख या विभूतींच्या निमित्तानं त्या अध्यायात आला आहे. नक्षत्रातला चंद्र तसाच अंतरिक्षातला स्वयंप्रकाश सूर्य, ऋतूंमधला वसंत तसाच बारा महिन्यातला मार्गशीर्ष, आदित्यांमधला विष्णू तसाच सिद्धांमधला कपिल मुनी असे वेधक तपशील त्यात येतात आणि अर्जुनाचं मन प्रसन्न होऊन जातं. त्याला साहजिकच असं वाटतं की भगवंतांच्या एका अंशातून निर्माण झालेल्या या विश्वात जर एवढं वैभव साठवलेलं आहे तर त्याच्या समग्र दर्शनात ते कितीतरी पटीनं अधिक असणार. ते त्यांचं रूप आपल्याला पाहायला मिळावं अशी इच्छा साहजिकच अर्जुनाच्या मनात उत्पन्न झाली आणि त्यानं भगवंतांना प्रार्थना केली की मला आपलं विश्वरूप दाखवा. आपल्या भक्ताची ही प्रार्थना भगवंतांनीही तत्परतेने पुरी केली आणि त्याला दिव्यचक्षू देऊन त्याच्यासमोर आपलं विश्वरूप प्रकट केलं. त्या दर्शनाच्या पहिल्या क्षणी अर्जुन विस्मयचकित होऊन गेला. दिव्य वस्त्र, सुंदर अलंकार, तेजपुंज कांती असं सारं त्याच्या दृष्टीला पडलं. पण पुढं पाहत जातो तर त्या विश्वरूपाच्या सहस्रावधी हातात भयानक अशी संहारक शस्त्र परजलेली आणि त्याच्या आ वासलेल्या मुखात सारं विश्व गडप होत चाललेलं. भीष्म, द्रोण, कर्ण आणि रणशूर योद्धे असे सारे भराभर त्याच्या कराल दाढाखाली चिरडून नष्ट होत असलेले दिसले. अर्जुनाला काहीच समजेना. त्याच्या मनात आलं, आपण कशाची अपेक्षा केली आणि आपल्या डोळ्यांसमोर हे काय भलतंच उग्र आणि भीषण असं उभं राहिलं. तो भयानं अगदी व्याकुळ होऊन गेला. प्रसन्न दर्शन बाजूलाच राहिलं आणि हे विकराळ रूप समोर ठाकलं. त्याच्या या अपेक्षाभंगाचं वर्णन करताना ज्ञानदेव या ओवीत अर्जुनाचे उद्गार सांगतात.
माझ्या मनाला काही समाधान लाभावं म्हणून हे भगवंता मी तुला विनवलं की आपलं विश्वरूप दर्शन घडवा. पण आता पाहतो तर तू जणू हे सारं त्रिभुवन गिळण्यास निघाला आहे. हा काय प्रकार आहे? दहाव्या अध्यायातल्या विभूती आणि अकराव्यातलं विश्वरूप या दोहोतला हा प्रचंड फरक आपल्यालाही जाणवतो. तोच अर्जुनाच्या उद्गारात इथे व्यक्त झाला आहे. तू आहेस तरी कोण, असा प्रश्न अर्जुनानं यानंतर केल्याचा उल्लेख ज्ञानदेवांनी यापुढे केला आहे.